मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघू शकतो की वादळी परिस्थितीचं थोडं वातावरण महाराष्ट्रात एक ट्रफलाईनच्या स्वरूपात सरकलं आहे. आपण त्या संदर्भात थोडी माहिती घेणार आहोत. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण जर महाराष्ट्राचं छायाचित्र बघितलं तर आपण बघतो की अहमदनगर, बीड, जवळपास परभणी, पुणे, सातारा या भागात ढगाळ परिस्थिती काल झालेली होती आणि रात्री रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याच्या काही भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार झालेले होते. स्कायमेटने जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नसलं तरी तीस तारखेला पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. एकतीस डिसेंबरला महाराष्ट्रात पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे आणि स्कायमेटच्या अंदाजानुसार एक जानेवारीलाही पाऊस महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती दाखवली असली तरी विशेष पावसाची शक्यता सत्तावीस तारखेपर्यंत दिलेली नाही. जी एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये जवळपास एक जानेवारीपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिलेला नाही. आपण दोन जानेवारीपर्यंत जी एफ एस मॉडेलनुसार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होतं का याचा धावता अंदाज घेणार आहोत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होण्याची शक्यता दोन जानेवारीपर्यंत नाही. मात्र जानेवारीची सुरुवात थोडं वातावरण बदलून होईल असा थोडा अंदाज या ठिकाणी येतो आहे, कारण डब्ल्यू डी लवकरच सक्रिय होण्याची शक्यता जानेवारीमध्ये आहे. दक्षिण भारतात पाऊस राहील, परंतु महाराष्ट्रात डिसेंबरचा उरलेला कालावधीत फारसा पाऊस होण्याचा अंदाज नाही. काही मॉडेल जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा पाऊस दाखवत आहेत आणि विशेष म्हणजे विदर्भात जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहेत. पावसाळी वातावरण जानेवारी महिन्यात राहील असा एक प्राथमिक अंदाज काही मॉडेल सांगू लागले आहेत. सर्वच दीर्घावधीचे मॉडेल्स हे महाराष्ट्रात पाऊस दाखवत आहेत आणि त्याचा विदर्भात अधिक प्रभाव असल्याचं दाखवलं जात आहे. उत्तर महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात हा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. आज पहाटे पाच वाजता नागपूर विभागात पंधरा अंश सेल्सिअस तर इतरत्र सोळा ते सतरा अंश सेल्सिअस तापमान राहिलेलं आहे. उद्या जवळपास दोन अंशांनी यात घट होणार आहे. तेरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान नागपूर विभागात उतरत असून थंडीची लाट उद्या सुरू होते. नागपूर विभागात एकवीस तारखेला दहा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरण्याची शक्यता आहे. तेच वातावरण जवळपास बावीस तारखेलाही असणार आहे. तेवीस तारखेला वातावरणात थोडं बदल होत असेल आणि चौदा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पुन्हा वाढणार. मात्र चोवीस तारखेला तापमान पुन्हा एकदा बारा अंशावर पोहोचणार आहे. त्यामुळे थंडीची लाट चोवीसलाही कायम आहे. बारा अंश तेरा अंश अशा प्रकारचंच वातावरण पंचवीस तारखेलाही आहे. म्हणजे जवळपास चार पाच दिवस थंडीची लाट महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आठवडाभर थंडीच्या लाटेची शक्यता आहे. त्यामुळे पुढील आठवडा महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की वाऱ्यांची स्थिती ही उत्तरेकडून दक्षिणेला आहे. त्यामुळे वातावरणात गारवा वाढला आहे, थंडीची लाट संभवते, त्यामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल वातावरण नाही. साधारण उरलेल्या कालावधीमध्ये डिसेंबरच्या एखादा कमी दाब किंवा डिप्रेशन तयार होतं का यावर आपण बारकाईने लक्ष देणार आहोत, कारण हा वादळी कालावधी आहे. आपण चीनच्या समुद्रातून जोरदार वारे बावीस तारखेला बंगालच्या उपसागरात प्रवेश करताना बघतो. साधारण तेवीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती आकार घेणार आहे. ही किती प्रभावी बनते यावर पुढील वातावरण तयार होणार आहे. कमी दाबाची निर्मिती मात्र या दरम्यान दोन्ही समुद्रांच्या दक्षिण टोकाला सत्तावीस तारखेपर्यंत होण्याची कुठलीही शक्यता नाही. त्यामुळे सत्तावीस तारखेनंतर वातावरण बदलेल का यावर आपण लक्ष ठेवू. रात्रभर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात ढगाळ वातावरण होतं. आज सकाळीही ते असण्याची शक्यता आहे. मात्र दुपारनंतर हे वातावरण कमी होईल. ढगाळ वातावरण तयार झालं तरी महाराष्ट्रात पाऊस पडण्याची कुठलीही लक्षणं नाहीत. एका दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होईल हे आपण कालही सांगितलेलं होतं. हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असली तरी देखील थंडीची लाट महाराष्ट्रात येत असल्यामुळे पावसास अनुकूल वातावरण नाही.